समोरच्या साईडला परत शेवंती वाटतं, व्हाईट शेवंती, मिनिचर बटन.
छोटी बटन
हे काय कॅलंचो, सूर्यफूल वगैरे नाही ना इकडे अजून?
नाही, सूर्यफूल नाही, हा जरबेराचा प्रकार आहे.
जरबेरा, जरबेरा म्हणजे काय फुलांचंच आहे का?
फुलांचं झाड.
डायफन, बरेच वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आले आता मार्केटमध्ये, पण सगळे शो पीस आहे ना हे? म्हणजे फक्त डेकोरेशनसाठी.
ते ऑक्सिजनमध्ये पण चांगले जातात.
हां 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 हे काय का
ते शिंगोणी.
शिंगोनियम चारशे रुपयाला हुंडी. नारळ वगैरे
नारळ आहे बाहेर.
एवढ्या झाडांना सगळ्यांना पाईपनंच पाणी देतो ना आपण, आणि त्यांना असं स्प्रिंकलर वगैरे काही नाही.
स्प्रिंकलरचं काम नाही सापडत.
आणि आता प्रत्येक कुंडी उचलली जाते ना लगेच, मग त्याच्यामध्ये स्प्रिंकलर लावून काही फायदाही नाही. हे काय आपलं हे रूट,
हे रूट स्टॉक आहे, बॉगरेज म्हणतात.
हां रूट आहे ना, डायरेक्ट
कलम
डायरेक्ट कलम बनवले वाटतं ना.
करायचं होतं पण झाले नाही सक्सेसफुल. बाहेर येते सक्सेस झालेले बाहेर घेतले, जे बाहेर येते परत पुढच्या वर्षी.
हम्म. आता हे जर द्राक्ष झाडाचं लावलं म्हणजे काय किती पाणी असो काय असो काय होत नाही या झाडाला ना.
हां,
शेवटी जंगली झाड राहतं ना.
बॉगरेज.
हम्म. तर बरीच अशी नर्सरी मोठी बरं का, म्हणजे जर फिरत जर राहिलं ना भरपूर मोठे असे आणि भरपूर असे फुलांचे झाडं वगैरे इथं, शेवंती, त्याच्यानंतर गुलाब, असे वेगवेगळे बटन फुलं आहे काही काही. आणि इथं पंधरा सोळा माणसं काम केलं जातं एवढं, कारण एकट्या माणसाचं काम नाही मित्रांनो, एवढी मोठी नर्सरी. तिकडे समोरच्या साईडला पण आहे का? कुठून इथूनच आहे की एंट्री जायला? बाहेरून जावं लागतं. पण आता हे नारळाचे वगैरे झाड आहे पा, भरपूर असे नारळ झाड आहे, काय आंब्याचे झाड आहे, याला मोर पण लागलेलं आहे मित्रांनो. हे कुठले आंब्याचे झाड आहे?
केसर
ग्ले कोणता आहे?
केसर केसर
केसर ना? केवढ्या उंडी जाते केसरची?
ही अडीच.
अडीचशे रुपयाला केसरची उंडी जाते मित्रांनो.
आणि हे गावठी नारळ आहे वाटतं ना, साधे कोणते
नाही, जास्त ऐकलं जातं गोल्डन म्हणून.
गोल्डन म्हणून ना. इथं मधला गॅप पडलेला म्हणजे काम चालू वाटतं इकडे.
चालतं ते.
एवढ्या पिकांना पाण्याची काय व्यवस्था आहे नेमकं? बोरचं पाणी का विहिरीचं कसलं आहे?
समोर आनंदी कॅनल आहे खाली म्हसरूळच्या एरियात.
हा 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 हा
तिथून कॅनल थ्रू पाणी येतं आणि स्टोरेजला खरं तर इथं जी जागा आहे ती खडक आहे पूर्ण, त्यामुळे ती भूमिगत टाकी झाली, म्हणजे विहिरीच्या जागी टाकी झाली.
हा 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 त्याच्याच टाकी करायचं, त्याच्यातून सगळं पोच करायचं.
म्हणजे जे विहीर खोदली गेली ती पाण्यासाठी, त्याच्यात पाणी नाही लागलं.
हां हां
जे पाणी आहे ते कॅनलचं पाणी स्टोअर केलं गेलेलं आहे.
बरोबर, मग तेवढं हे वापरायचं.
जे पाणी आहे रेन वॉटर हार्वेस्टिंग किंवा ते कॅनलचं पाणी, ते पाणी स्टोअर करून वापरण्यात येत आहे.
हम्म,
खरं तर या एरियामध्ये पाणी खूप कमी आहे, दुष्काळात आहे सांगायला गेलं, पाण्याचं शॉर्टेज खूप राहतं. पण पाणी स्टोअर इतकं केलं गेलेलं आहे की म्हणजे प्रमाणात वर्षभर असं पुरून जातं.
हम्म, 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 हम्म.
आणि ज्यावेळेस कॅनलला पाणी सोडण्यात येतं त्यावेळेस परत री स्टोअर करून घेतो.
स्टोअर करून ठेवायचं.
तिथं स्टोरेजवरती पाण्याचं स्टोरेजला जास्त काम केलं जातं.
हे कसलं आहे चिंचा? आंबट चिंचा ना? ही केवढ्यापर्यंत हुंडी जाते आंबट चिंचांची?
ही ऐंशी रुपये.
हां, बरेच असे शोचे झाड आहे बरं का, शोचे भरपूर झाड आहे, काही फुलांचे भरपूर झाड आहे. ते चेरीचं झाड म्हणतो आपण ते नाही का, ते असं नाही का पाहून राहतं पा सावली त्याच्यावर. हां हां, ते केवढ्यापर्यंत जातं साधारण?
ते तुम्हाला दीडशे रुपयाला.
तर दादांना भरपूर आपल्याला माहिती दिली बरं का, बऱ्याच हुंड्याविषयी माहिती दिली, बरेच काही जर्मन नाव आहे त्या हुंड्यांचे.
माझं शिक्षण त्याच्यात झालं.
हम्म.
नंतर मॅनेजर म्हणून.
मित्रांनो या नर्सरीमध्ये आपण आलोय बरं का, आणि असे सुंदर सुंदर असे झाड आहे बघा, आणि भरपूर अशी माहिती दिली त्या भाऊन आपल्याला या पिकाविषयी, म्हणजे कसं घेतलं जातं पीक वगैरे नाही का, तर त्याला पाणी किती प्रमाणात दिलं जातं, सगळ्या गोष्टी असं दाखवल्या त्यांनी. आणि खूप मोठं क्षेत्र आहे मित्रांनो हे, साधारण ना पाच एक एकर आहे त्याच्यामध्ये. पण आपल्याला गुलाब खूप आवडले बरं का मित्रांनो, कारण हे गुलाबाचे फुलं आहे ना असे भारी आहे ना. हे इकडेचे हायब्रिड आहे मित्रांनो हे समोरच्या साईडले, पण हे आहे ना हे एकदम भारी.
असं बघू शकता तुम्ही. आता हे गुलाबाला प्रॉब्लेम काय मित्रांनो, हे मोठे पाकळ्या झाल्या का गळून जातं, मग असा गुलाब नाही. हा एक गुलाब वेगळा आहे पहा, तर समोरच्या साईडला थोडंसं पाणी वगैरे आहे मित्रांनो, त्याला पाणी टाकावंच लागतं. आता इथं ढाळा असल्यामुळं मग पाणी इथं थांबतं. सुंदर सुंदर असे गुलाबाचे फुलं मित्रांनो. ह्या दोन लाईन मित्रांनो, इथून पुढच्या इथून पुढच्या ज्या लाईन आहे तर ते गुलाब आहे ना कंपल्सरी था टिकता नाही का शेवटपर्यंत. आणि हे जे गुलाब आहे ना यांच्या पाकळ्या होऊन जाते बरं. तसं त्याचं उदाहरण दिलं मित्रांनो. जर तुम्हाला लावायचं असेल मित्रांनो, हे पक्का गुलाब लावा बरं का. याच्या गुच्छ वगैरे बनवतात बरेच लोक नाही का, म्हणजे लग्न सराईमध्ये बरेच त्याचा वापर केला जातो किंवा धार्मिक कार्यामध्ये असा वापर केला जातो. आणि मित्रांनो या ठिकाणी सगळे शोचे झाडं दिसले आपल्याला, तर तुम्ही कृपा करून शोचे झाडं न घेता फळाचे फुलाचे असे झाडं लावा मित्रांनो, म्हणजे त्याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे. नुसतंच बांबू लावायचं, बांबू सुद्धा कामात येतं मित्रांनो बरं का. म्हणजे बांबूंचं कसं राहतं, कमी कमी आधार देतात ते. पण हे काही काही ना बरेच बाहेरच्या राज्यातले म्हणजे बाहेरच्या देशातले इथं फुलझाडं हे काय म्हणतात त्याला शोचे झाडं लावले, म्हणजे काही काम ते उपयोगातच नाही ना मित्रांनो. आता विचार करा, समजा हे केळीसारखं झाड दिसतंय, हे जर लावलं त्याच्यापासून फळ येणार नाही, काय येणार नाही, मग ते उपयोग नाही त्या गोष्टीचा मित्रांनो. तुम्ही मोगरा लावा, चमेली लावा, गुलाब लावा, याच्यापासून काहीतरी फुलं भेटतात त्या. समजा चिक्कूचं जर झाड लावलं तर त्याच्यापासून फळ भेटतं. आणि तुम्ही हे जर शोचं जर झाड लावलं मित्रांनो, याच्यापासून काही फायदाच नाही ना, त्याला जास्तीत जास्त पाणी लागत. तर मित्रांनो हे झाडापासून काही फायदा नाही बरं का आपल्याला. हे शोचे झाडं तुम्ही लावू नका, भरपूर महाग आहे असे ते. तुम्ही जांभळाचे झाडं लावा, द्राक्षाचं झाडं लावा. वेळ तर द्राक्ष बा किती मित्रांनो, तर हे झाडं फायद्यात ठरतात. किंवा आंब्याचे झाडं लावा, ज्याला फळं फुलं येताना मित्रांनो ते झाडं लावा तुम्ही. लिंब लावा, काही अडचण नाही, पण असे शोचे झाडं तुम्ही लावायच्या भानगडीत काही पडू नका. असा आमचा एक उद्देश होता आजचा व्हिडिओ काढण्यामागं. आणि बरंच अशी माहिती आपल्याला भेटली त्या मित्राकडून, भाऊने चांगली माहिती दिली आपल्याला. इथं समोरच्या साईडला आपण जाऊ मित्रांनो बरं का, कारण इथून जाताना खूप असं छान वाटतंय. नमस्कार मित्रांनो, आणि हे झेंडूचे फुलं पहा किती मित्रांनो, इथं भरपूर असे झेंडूचे फुलं आहे. एक निंबाऱ्याचं झाड पण आहे सावलीसाठी. बरेच असे झेंडू लावले बरं का इथं. झेंडूला काही कमतरताच नाही डायरेक्टली. तर जर आपण चालत चालत गेलो ना मित्रांनो, भरपूर असे झेंडू लावले पहा. बहुतेक खुडून नेले बरं का, बरेचसे बरेचसे झेंडू खुडून नेले.
आणि आता हे थोडेसे संपुष्टातच आले मित्रांनो बरं का झेंडू. चालतीवरती एक मित्रांनो आपल्याला अकराळ्या फाट्याजवळ दिंडोरी रोड आहे हा, म्हणजे वणीचा रोड आहे, वणी कळवण रोड म्हणून बरं का. या कळवणी कळवण रोड जवळ आहे ना मित्रांनो, असं एक झेंडूचा बगीचा लागला आपल्याला, आपण बघू शकतो नाही का. तर खूप असं सुंदर सुंदर झेंडू बरं का इथं, तसं बघू शकता आपण बघा. आणि आता याचा खुडा झालाय मित्रांनो बऱ्याच दिवसापासून, आता दिवाळीपासून खुडे चालू होते याच्यावाले. तर अशा ठिकाणी आपण एक चक्कर सहज चक्कर मारला. इकडे गाय एक रामफळ वगैरे बरेच असे फुलं आहे बा. आणि जुनं बारव म्हणतो मित्रांनो, इथं जुनं बारव आहे बरं का. जुनं बारव म्हणजे विहिरीला मित्रांनो ते मोटाच्या मोठं काय म्हणतो आपण बैलांच्या मोठा वगैरे राहायच्या ना, तर अशा पद्धतीनं ते मोटाचं लाकडं वगैरे आपल्या विहिरीला पण तसंच होतं बरं का पहिलं मित्रांनो. आणि बांधकाम भरपूर जुने असं दिसतंय आपल्याला. साधारण ही विहीर आहे ना मित्रांनो पस्तीस ते चाळीस वर्षापूर्वी जुनीची बरं का, चाळीस ते पन्नास वर्ष, जास्त पण कमी नाही. आता एक सुंदर असं दृश्य दिसलं आपल्याला मित्रांनो, म्हणून आपण इथं दोन मिनिटं थांबलो. चला म्हटलं आपल्या मित्रासाठी एक व्हिडिओ मध्ये थोडासा डोळ्यांना ओलावा देणारा, निसर्गाचं सुख देणारा. बोरं पण भरपूर बरं का मित्रांनो, बघा आता भरपूर बोर आहे. आता खायची इच्छा झाली पण नको कोणी गागायला, त्याच्यामुळे आपण काही तोडणार नाही. ते काय बोरीवाला पहिलं कसं चालायचं मित्रांनो, एक दगड फेकला का भरपूर बोर.